नमस्कार. बैलपोळ्याच्या अगोदरचा दिवस म्हणजे खांदेमळणीचा दिवस आणि या दिवशी मानाचा बैलासाठी असते बेलपान. तर पळसाची मूळ आणि बेलाचं पान हे एकत्र होऊन ते बैलाच्या खुट्याला आणि बैलाच्या गळ्यात बांधायचं असते. तर ते पहा कशा पद्धतीनं माझ्या वडिलांनी तयार केलं. दाखवा पप्पा ते पळसाची मूळ. पळसाची पळसाचं जे झाड आहे त्याची ही मूळ आहे.
पळसाची मूळ. इथे हे असे पट्ट काढले हे असे.
तिला याचे हे बा अशा पद्धतीने त्याचे असे याला काय म्हणतात बाबा, समजा
वाक म्हणतात वाक.
वाघ म्हणतात, वाक वाक. तर हा असा वाक काढून त्याच्यामध्ये ते प बेलाचं पान जे आहे ते गुंफायचं आणि ते मग बैलाच्या खुट्याला बांधायचं आणि बैलाच्या गळ्याला बांधायचं. तर हे जुनी परंपरा आहे बेलपान आणि हे बघा हे असं हारासारखं ओवळून हे बैलाच्या खुट्याला बांधायचं एक आणि एक बांधायचं बैलाच्या गळ्यात
हे असं बैलाच्या खुट्याला बांधायचं हे असं. असं हे बैलाच्या खुट्याला बांधायचं एक एक. हां. गळ्यात बांधायचं खांदेमळणीच्या टायमाला.
खांदेमळणीच्या टाईमला संध्याकाळी बैलपोळ्याच्या अगोदरचा दिवस. तर जेव्हा पूजा होते खांदेमळणीच्या वेळेस लोणी लावून, लोणी आणि हळद हे मिक्स करून बैलाच्या खांद्याला मळायचं असते.
खांदेमळणी.
वर्षभर ते भार वाहतात कास्तकाराच्या शेतातल्या कामाचा, त्यामुळे मग त्यांच्या खांद्याची आज मळण केल्या जाते, म्हणजेच खांदे चोळल्या जातात. एका प्रकारे आपण जशी मसाज करतो काम केल्यावर त्या पद्धतीचं. आणि मग त्यावेळेस पूजा करतो तेव्हा हे मानाचं बेलपान आणि पळसाचे मूळ त्यांच्या गळ्यामध्ये हारात बांधतात. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली त्याबद्दल कमेंटमध्ये सांगा आणि तुमच्याकडे काय प्रथा परंपरा आहे ते कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.